शेअर बाजारात व्यवहार सुरू होताच सेन्सेक्स निफ्टी कोसळलेत. सेन्सेक्स उघडताच 3000 अंकांनी घसरलाय, तर निफ्टीही 1000 अंकांनी घसरलाय. प्री-ओपन मार्केटमध्येच दोन्ही शेअर्समध्ये सुमारे 5% मोठ्या घसरणीसह व्यवहार होताना दिसले. यानंतर जेव्हा बाजार उघडला तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा 30 शेअर्सचा सेन्सेक्स 3000 पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह उघडला, तर दुसरीकडे राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील 1000 पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह व्यवहार करू लागला. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या कमाईची राखरांगोळी सुद्धा झालेली आहे. कोट्यावधी रुपयांचा चुराडा सुद्धा झालाय. तर टॅरिफ बॉम्बमुळे महागाई वाढण्याची सुद्धा आता भीती व्यक्त करण्यात येते. अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची सुद्धा भीती आहे. 10 सेकंदात 19 लाख कोटींचं नुकसान झालेलं आहे. कोरोनानंतरची सर्वात मोठी पडझड आता शेअर बाजारात पाहायला मिळते. टॅरिफ बॉम्बमुळे महागाई वाढण्याची भीती आहे. तर शेअर बाजारात घसरण झाल्यामुळे नेमका काय परिणाम होऊ शकतोय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुंतवणूकदारांचे लाखो कोटी स्वाहा झालेले आहेत. अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती आहे. जगभरात महागाई वाढण्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते. कंपन्या दिवाळखोरीत जाण्याची भीती व्यक्त करण्यात येते. नोकऱ्या कमी होणार आहेत, त्यानंतर पगारवाढ सुद्धा होणार नाही अशी भीती आहे. तर अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती व्यक्त करण्यात येते. शेअर बाजारात आज ब्लॅक मंडे आहे असं दिसून येतंय, कारण कोरोना नंतरची सर्वात मोठी पडझड शेअर बाजारात पाहायला मिळतेय आणि सेन्सेक्स निफ्टी धडाम झाल्याचं पाहायला मिळतंय आणि याचं अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती यामुळे व्यक्त करण्यात येते. तर शेअर बाजारातून आता मोठी बातमी आपण पाहतोय, कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचे परिणाम आशियाई शेअर बाजारावर दिसत आहेत. हाँगकाँगच्या शेअर बाजारातही मोठी घसरण झाली आहे. हाँगकाँगचा हँगसेंग निर्देशांक 9% अधिक घसरलाय. टॅरिफमुळे महागाई वाढेल आणि अर्थव्यवस्था मंदीकडे जाऊ शकतोय अशी भीती आता वर्तवण्यात येते. तर साम टीव्हीचे मुख्य संपादक निलेश खरे सर यांनी नेमकं काय विश्लेषण केलंय, त्यांच्याशी काही वेळापूर्वी केलेली ही बातचीत पाहूयात.
4000 अंकांची पडझड ही बाजारामध्ये सुरुवातीच्या 15 मिनिटांमध्ये पाहायला मिळालेली आहे. साहजिक थेट परिणाम आहे. अमेरिकेमध्ये ज्या स्वरूपाचं वातावरण आहे, आर्थिक मंदीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्याचा थेट परिणाम हा भारतीय बाजारावर पाहायला मिळतोय. काहीच वेळामध्ये डेटा समोर येताना पाहायला मिळेल. FII जे आहेत, जे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी किती पैसा बाजाराबाहेर नेलेला आहे हे कळेल. कारण बाजार खुला झाला तोच साधारण 3000 अंकांची पडझड पाहायला मिळाली. त्यामुळे शनिवार आणि रविवार या 2 दिवसामध्ये परकीय गुंतवणूकदारांनी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा भारतीय बाजारातून काढून घेतला असावा अशी शक्यता वर्तवायला हरकत नाही. घबराटीचं वातावरण बाजारामध्ये 4000 अंक जे आहेत तर इतका निर्देशांक कोसळलेला आहे आणि हा अभूतपूर्व असा कोलॅप्स बाजारात पाहायला मिळतोय. ब्लॅक मंडे म्हणून याकडे बघितलं जात आहे. अमेरिकेचा थेट परिणाम, अत्यंत विपरीत असा परिणाम, मात्र याचा सर्वसामान्य नागरिकाच्या आयुष्यावर काय परिणाम होणार तर तो थेटपणे परिणाम होणार, रोजगार गमवावे लागणार, महागाई वाढणार, गृहकर्ज मागणार. इतकंच नाही तर बँकांना जे बेनिफिट बँकांकडून पास ऑन होण्याची शक्यता होती तीही होताना पाहायला मिळणार नाही. आणि साधं सरळ गणित पकडायचं झालं तर ज्यांचे पगार वाढणार होते त्या पगारवाढीवरही मोठी खीळ या निमित्तानं लागताना पाहायला मिळेल जर बाजार अशा स्वरूपात कोसळत राहिला आणि आर्थिक मंदीचं वातावरण तयार झालं तर. अनेक उद्योगांचे शेअर जे आहेत ते डिस्काउंटेड रेटमध्ये म्हणजे 25 ते 30% खालच्या दरावर, अगदी काही 50% डिस्काउंटेड रेटमध्ये उपलब्ध होतील. त्यामुळे गुंतवणुकीला पुढच्या काळात संधी असेल. मात्र ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे ते मात्र बुडीत खाती जातील, दिवाळखोर होतील अशा स्वरूपाचं चित्र तयार होईल, कारण 25% पर्यंतची गुंतवणूक बुडाल्याची या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
तर आशियाई शेअर बाजारात 8% घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. ट्रम्पच्या टॅरिफ बॉम्बचा हा परिणाम आहे आणि शेअर बाजारात ब्लॅक मंडे आज आहे असंही सांगितलं जाते, कारण टॅरिफमुळे अर्थव्यवस्था मंदीकडे जाण्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते.